तर फायनली मित्रांनो, आपण शेतात आलो होतो. शेतात आल्यानंतर परत आपलं बकऱ्यांना चारा आपण काप कापलं गेलं पाहू शकता तुम्ही. छोटासा ओझं बांधून घेतलं आपण आणि परत आपल्याला खाण्यासाठी भाजी बनवण्यासाठी वांगे पण तोडून घेतलं, गावरान वांगे पाहू शकता तुम्ही. आणि आपले पाहू शकता तुम्ही, गावरान वांगे घेऊन जात आहे आपल्या घरी खाण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही, ताजे ताजे वांगे आता घेऊन जात आहे आणि मस्तपैकी बनवणार आहे घरी जाऊन. असं आपलं शेतकऱ्याचं जीवन आहे. ताजी ताजी भाजी खायला मिळतं मित्रांनो. आणि शेतकऱ्याचं त्याच्या मागं ख कष्ट पण भरपूर असतात. शेतकरी जीवन म्हणजे खूप छान असतो आणि त्याच्यात मेहनत पण भरपूर असते आणि चांगल्या प्रकारचे भाजीपाला खायला पण भेटतात आणि आपल्याला एकदम फ्रेश भाजीपाला पण मिळतो. शेतातला भाजीपाला ताजं ताजं तोडून आपण खाऊ शकतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे भाजी पण आपल्याला खायला मिळतात रोज. आणि आपलं जे शेतातलं जेवढं काम करायचं तेवढा आनंद पण खूप असतो मित्रांनो. आणि जेवढं कष्ट करतो त्याचं फळ नेहमी भेट असतो भेटत असतो आणि जेवढं कष्ट केलं त्याचं फळ नेहमी भेटत असतो असतो मित्रांनो. म्हणून आपलं आपलं काम शेतामध्ये करत राहायचं आणि जेणेकरून जेवढं आपलं मेहनत केलं तेवढं त्याचं फळ नेहमी भेटत असतो. आणि आपणही आपलं बकऱ्यांसाठी स्पेशल हिरवा चारा घेतलेला मित्रांनो. हिरवा चारा सहसा भेटत नाही, पण आता जेवढं.